मित्रांनो, आजचा जो हा व्हिडिओ आहे ना, हा आपला वेलफेअर फंड जून महिन्यामध्ये कटिंग झालेला आहे मित्रांनो. प्रत्येकाच्या पेमेंट स्लिपमध्ये 25 रुपये ॲड झालेले आहेत कटिंगचे. त्याचे बरेच आपल्याला फायदे भेटणार आहेत. तर त्याच्यातला एक फायदा जो आहे तो मी आता तुमच्या समोर प्रस्तुत करतोय. 11/7/2025 लोकसंख्या दिवस हा साजरा केला जातो. मी उमेश उत्तम पाटील व माझी पत्नी सुवर्ण उमेश पाटील, आज आम्ही दोघं कामगार कल्याण मंडळातर्फे आयोजित सुखी कामगार जोडपे म्हणून सत्कार सोहळा पार पडला मित्रांनो. या गौरवासाठी मी कामगार कल्याण मंडळाचे मनापासून आभार व्यक्त करतो. तसंच सुरक्षा रक्षक मंडळाचे देखील मी मनपूर्वक आभार मानतो आणि विशेष करून मंडळाचे जे अध्यक्ष आहे आपले डोके साहेब, त्यांचं बी मी धन्यवाद मानतो की साहेबांनी 2024 पासून आपला वेलफेअर फंड जो आहे हा कामगार कल्याण मंडळामध्ये भरण्यात सुरुवात केलेली आहे मित्रांनो. तर पहिल्या वर्षी आपण कबड्डीसाठी उतरलो होतो मैदानामध्ये, तीन मॅचेस जिंकलो होतो, चौथी मॅच हारलो होतो. आणि सेकंड टाइम आपलं हे जे लोकसंख्या दिवस म्हणून साजरा केला जातो, त्याच्यामध्ये पाच जोडपे सिलेक्ट केले होते वेगवेगळ्या आस्थापनांमधून. तर त्याच्यामधून सुरक्षा रक्षक मंडळामधून माझी निवड झाली आहे आणि माझा सत्कार पण झाला. माझ्या मुली, माझी आई, मी ते फोटो तुम्हाला व्हिडिओच्या हिच्यातून मी शेअर करणार आहे मित्रांनो. तर ह्या वर्षी मला भेटला, तर पुढच्या वर्षी कदाचित तुमचा पण नंबर लागू शकतो मित्रांनो. तर तुम्ही जागृत व्हा. जे वेलफेअर फंड आपला कटिंग होतोय त्याच्यापासून आपल्याला भरपूर फायदे मिळणार आहेत मित्रांनो. तर सत्कार केल्या, शाल, श्रीफळ, त्याच्यानंतर सर्टिफिकेट भेटले मित्रांनो. रोख रक्कम चेकद्वारे रोख रक्कम त्याच्यात टाकलेली आहे, तर चेक पण आपल्याला भेटला आहे मित्रांनो. आणि विशेष करून आपले केंद्रप्रमुख होते, त्याच्यानंतर उपआयुक्त पाटील साहेब होते कामगार कल्याण मंडळाचे आणि त्यांचे जे सहकारी होते त्यांचं मी मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी चांगल्या रीती एकदम कार्यक्रम सुरळीत पार पडला मित्रांनो. आणि आज मला एवढा आनंद होतोय की सुरक्षा रक्षक मंडळामधून पहिलं जोडपं म्हणून आमचं सिलेक्शन झालं. तर पुढच्या वर्षी तुमचं पण सिलेक्शन व्हावं. पुढच्या वर्षी तुम्ही पण नोंदणी करा. कामगार कल्याण मंडळाचे तुमच्या स्लिपमध्ये जर 25 रुपये वेलफेअर फंड कट होत असले तर तुम्ही नोंदणी करा. नोंदणी केल्यानंतर मग तुमचा पण नंबर लागू शकतो मित्रांनो. बऱ्याच योजना आहेत, शिष्यवृत्ती आहे, त्याच्यानंतर दुर्घ आजार, मोठा आजार असला तर त्याचा पण आपल्याला बेनिफिट भेटणार आहे मित्रांनो. त्याच्यानंतर परदेशी शिक्षणासाठी जर जात असले तर त्यांच्या नियमानुसार जे आहे पैसे आपल्याला भेटणार आहेत, म्हणजे शिक्षणासाठी शिष्यवृत्ती, ते पण भेटणार. त्याच्यानंतर तुमचे बरेच अशा योजना आहेत कामगार कल्याण मंडळाच्या की त्या आपल्याला लागू झालेले आहे आणि बऱ्याच सुरक्षा रक्षकांना माहीत नाही, तर तुम्ही माहिती करून घ्या मित्रांनो आणि नोंदणी करा. आपल्या आस्थापनातले जे सुरक्षा रक्षक आहेत, दोन मुलींवर ऑपरेशन केलेलं किंवा एका मुलावर बी ऑपरेशन केलेलं आहे, तर तुमचा नंबर 100% लागू शकतो मित्रांनो. आज आपण घरी 8 तास म्हणजे घरी मुलाबाळांना सांभाळून ड्युटीवर येतोय, 8 तास ड्युटी करतोय, घरी जातोय. त्याच्या व्यतिरिक्त हे असे जर सत्कार वगैरे झाले किंवा काही फेस्टिवल असले किंवा काही असलं, तर त्याच्यात सर्व सुरक्षा रक्षकांनी आवर्जून भाग घ्या मित्रांनो. भाग घेतल्यानंतर कसं आहे, वेगळी ॲक्टिव्हिटी आणि माणूस म्हणजे एकदम चेंज होऊन जातो मित्रांनो. त्याच्यासाठी सांगतो की लक्ष ठेवा आणि कामगार कल्याण मंडळाची जे योजना आहेत त्या योजनेचा लाभ घ्या. असं कामगार कल्याण मंडळ आहे ना, कामगारांसाठी भरपूर योजना घेऊन आलेलं आहे. जसं आपलं मंडळाचं ESIC आहे, तसंच इथं पण कामगार कल्याण मंडळाचं पण आहे आपल्याकडं, मेडिक्लेम वगैरे जे काही आहे ते आहे. तर सर्वांनी याचा फायदा घ्या. तर माझे मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.